दाखव.
अरे असं नको, ड्रेस नाही.
हे ड्रेसची लाईन आहे वाटतं पूर्ण. हो, हे भारी वाटते बघ.
बायसन बघतील, बायसन बघ.
बायसन बघ कसा आहे विचार.
कैसा है भैया?
किती मस्त वाटतात ना 150 रुपयाला.
150ला.
हा, काय घेऊन चालले? तिचा पाय बी घेऊन चालली रे तू. हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे सोमवार आणि आमच्या इथे दर सोमवारी बाजार भरतो आणि भरपूर गोष्टींना अर्ध्या स्वस्त असतात, म्हणून मला तुम्हाला दाखवायच्या आहेत त्या. आणि आताच भरतो, म्हणजे 6लाच भरतो बाजार. बघा 6 वाजलेत. तर पहिला 5ला भरायचा ना, आणि आता 6ला भरतो. आता जशी लोक लेट जातात ना, म्हणून 6ला भरतो. तर आता मी आणि रेणुका चालली आहे बाजारात. नाही रेणू? जाऊ दे, आई कपडे घडी करते. मी आणि रेणू चालले बाजारात. तर चला मग मी तुम्हाला आता बाजारातच भेटते. पोचलो आम्ही आताच आणि गर्दी तर जाम आहे ना रेणू. बघूया आता सुरुवात करूया आपण. कुठून सुरुवात करूया? हे बघा मंगळसूत्र, आता आपण विचारूया कसे आहेत ते ना.
भाई कसे आहे? हा
100
ना
180 रुपयाला आहे. हे वरचे कितीला आहेत भैया? हे नाही बरोबर वाटत, हे बरं वाटत रे. कितने काय भैया ये?
नथ आहेत बघ तिकडे.
50 रुपये. आणि इथे नथ पण आहेत, हे बघू शकता. नथ कैसा है? 50. कुछ कम होएगा ना?
भाई कम करोगे ना?
हाँ भैया.
त्याच्याच कडला घेतो.
हे पण मस्त आहे ना, जरा नवीन काहीतरी. बघितलं का? हे अशा हातात घेऊन पण असतात ना रेणू. हे ना आपण कधी विचारलं ना. आणि बघा गर्दी <laughs> तरी अजून नाही ना एवढी, 6:30 पर्यंत होईल. आताशी बसलाय ना. कानातले मस्त वाटत नाही.
कसे आहेत ते?
कसं कैसा आहे भैया? कलर भारीत ना, हे पण मस्त आहेत. भरपूर डिझाईन आहे, मस्त वाटत नाही ना.
हे कैसे आहे?
हे जरा वेगळे वाटत रेणू काहीतरी. हा आता ती लावतोय तो ना. हे भारी वाटले मला, आवडले. आणि ते कसे आहेत?
100ला.
कुठले पण घ्या.
घाल तू हे. हा, काय बघते? काय तिकडे पण आहेत ना? अबे इकडे हेअरबँड बघ. आपण कितीला असेल हेअरबँड तरी?
40 का 30 रुपयाला असते.
विचार ना एकदा.
हे हेअरबँड कसा?
नाही आहे. हा भैया, मस्त सगळं. आणि उद्या ह्याची तयारी आहे ना रेणू ती आपला हळद संक्रांत.
हा ते संक्रांत.
आता मस्त भटकतच राहिलं रेणू. हे भारी वाटते बघ.
बायसन बघतील, बायसन बघ.
बायसन बघ कसा आहे विचार.
कैसा है भैया?
किती?
किती बोला भैया?
450. भारी वाटते डिझाईन आहे ना. ती दाखवती पण तिला. हा, ही भारी वाटते.
ते बघ.
हे पण मस्त आहे मोत्यांचं.
हा ब सोन्यासारखं वाटतात.
हा, भारी वाटतात. आणि हे विचार ना कसे आहेत. अहो रेणू,
ये छोटा वाला, ये मोती वाला.
वेगवेगळी रेंज आहे ना. आता दुसऱ्या पुढे जाऊया ना, दुसऱ्या येते.
आता चालू आहे.
<laughs> घागरा घालणार आहेस?
<laughs> विचार.
कैसा है भाभी?
ये ऊपर है ये.
भारी वाटतंय ना?
आज ड्रेस नाही आहेत, नाही तर ड्रेस असतात ना.
मस्त वाटतंय ना रेणू? काहीतरी युनिक आहे. कलर पण भारी आहे.
अरे ड्रेस असतात ना कधी कधी.
कलर ड्रेस नाही आहे ना भाभी? अच्छा लग रहा है, भारी है.
ड्रेस रहता है ना, वो बाहेर रहता है ना.
हे बघ, हे पण मस्त आहेत रेणू ना, पण मस्त आहेत, भारी आहेत कलर. कलर भारी आहेत.
हे पण त्याच रेंज मध्ये. वो 4500.
इसका क्या रेंज है? 4500.
<laughs> चल.
चला कसे आहेत कुर्ती? 350. मस्त आहेत ना? ओढणी नसते ना पण. हा, आता इथे ज्या गर्दी भेटेल ना आपल्याला ना, राज गर्दी इथे चपलात. कशा चपलात बघ विचार. हा, आपल्या साईजची एक पण नसेल वाटतं.
साईजच नसते आपली.
हा, साईजच नाही आपली. चल पुढे. पिना पाहिजेत काय ग? आ 80ला. ये ना गोल्डन वाले ना, ये 70 आणि एक 80 रुपयाला आहे. चला रेनू, इथं रास गर्दी ना. हा सगळ्या गोष्टी आहे बघ, तवा बिवा आणशील काय काय. हे बघा रेनू, आपल्याला व्हिडिओ काढायचा, एवढे पुढे पुढे का चालले? हे बघा भरपूर गोष्टी असतात विचारा बघायला. नाही नो बॅगी मस्त वाटत.
कशा आहेत? कशा आहेत या जोडी?
आतमध्ये वाटते एक. हा ह्याच्या आतमध्ये एक आहे.
आणि या कशा मोठ्या?
हे 450 रुपयाला आणि ते 350 रुपयाला.
बघतोय.
बघतोय बघतोय. <laughs> हा हा तुला पाहिजे का?
आज सासू नाही आली.
हा अशा प्लास्टिकच्या वस्तू पण असतात आमच्या इथे.
गाऊन है, घाघरा ऐसा आएगा.
तुला घ्यायचं आहे ना? बस.
कसं आहे ग तो?
कितीला आहे ग हा?
हा 800 ला.
दाखव.
अरे असं नको, ड्रेस नाही
हे ड्रेसची लाईन आहे वाटतं पूर्ण. हो. <laughs>
सिंपल नाही आहेत.
सब सिंपल ही है, इतना भरेला नहीं आएगा, थोड़ा गले पे ही है, बाकी पूरा सिंपल ही है। देखो ये भी सिंपल ही है, सब सिंपल ही है।
जसे घेऊन येतेस तसे. त्याच्यामध्ये काय काय आहे?
कशा कशा पाहिजेत तुला आता?
आता मध्ये घेतलेला ना तिथं.
तसा हा सिंपल मध्ये. चल फुलं घेते का गजरे घेते का उद्याला? उद्या मकर संक्रांत आहे ना. रास गर्दी आहे बाई ना.
हा
हे कानातल्यावाला बसला ना वाटतं रे ना आपला.
काय बस
हा नाही बसला वाटतं आज ना. खरं सांगितले कोथमीरच्या जोड्या कितीला असतात? हा बघा कसे आहेत.
कांदे बटाटे मध्ये 100ला
100ला
3 किलो. आणि बटाटे
100 रुपये.
किती किलो आहे?
चल बघू चल. एकटीच चालते बघा, मागे कोण चालतंय का नाही चालत ते पण नाही बघत. नाही नो, गाड्यांचा आवाज रास येते पण काय पण बोलतो. हा पकड येते गाड्यांचा आवाज. पण आया गर्दीच नाही काय मनाने ना, मागे लय गर्दी होती. काय तुला पाहिजेत ना? ते काय टिकत नाही ते 100 रुपयाला आपण बोलतो पण नाही टिकत. अरे लसूण विचारायला पाहिजे कसा आहे ना. हे बघा लसणाची गाडी आहे, विचार रेणू कसा आहे.
100ला पाव.
अजून भाव काय उतरला नाही रे रेणू. 140 ला
120 ला.
100
20ला दोन.
मग बरं ना, तिकडे कसे बघितले? हा ना पाहिजेत तुला, त्याला घ्यायला पाहिजे ना. <laughs> हा
राहणार नाही तोपर्यंत.
राहणार पण नाही ना, हवा जायला त्याची. तुला पाहिजे का रेणू खेळायला? कोंबडी घेऊ का? हा
आलाय.
मस्त वाटत ना 150 रुपयाला.
कितीला आहे? 150ला.
हा 150 रुपयाला भारी आहेत कुठले पण. आणि ते 300 रुपये. क्या नाही होत आहे. अच्छी दिख रही है तू. आता कुठे चालली तू? हा
लसूण कसा?
एवढी गर्दी आहे म्हणजे स्वस्त असेल.
लसूण काय? पाव.
150 ला आहे ना आपल्याकडे. इथे स्वस्त आहे म्हणून गर्दी आहे ना रेणू, म्हणून तुला बोललो स्वस्त आहे म्हणून गर्दी आहे. हे बघा फुल मार्केट नाही ना आपल्या इथे, जाम मार्केट भरतं ना. तुला काय सर्दी झाली? धर नाही ना असं पकड. प्राइस कुठली? 600 रुपये. आणि ही कोणती पण घ्या 600 रुपये. कलर मस्त आहे.
हा मस्त वाटतात का?
हा
घे, झूम कर ना. ताई, ही कशी आहे का? 600, 600, 500, चुनीची साडी.
काय घेऊन चालले? तिचा पाय बी घेऊन चालली रे तू.
600ला.
600 रुपयाला भारी आहे कलर.
कलर मस्त आहे.
हा मस्त कलर आहे.
600, 600.
काय घ्यायचे?
नाही साडी, आता साडी घालून जायचं.
हा आता गणपती आले ना जवळ.
हे बघ, कलर आहे त्याच्यात.
हे कलर पण तो मस्त वाटतोय, काहीतरी युनिक आहे कलर.
नाही, कितने में दोगे? 50 कम दे.
भाव नहीं हो रहा है.
मला घे रेणू, मला घे गणपतीला.
साडी घालून
नाही रे, काय जावं मला साडी घालून सगळ्याला. इकडे पण साडीवाला, इकडे पण घुसल्या तर रेणू. बघ आता इथे.
खूप सारे कलर बघा ना, इकडे लागले. तुम्हाला पाहिजे तेवढे कलर.
हे कशी आहे ती साडी? Blue colour.
बघा ना कसं येईल ते.
कुठली विचारली का?
Sky blue कशी आहे ती?
मस्त वाटते ना?
मस्त वाटते ना?
ये भी रेडी है ना? हे पण मस्त वाटते बाई, हातात आहे ती.
कशी आहे रे ही?
मम्मी भाव लेता रे देशे 350 रुपया.
कशी आहे ही?
750 मागील कुठली दीदी?
ही
ती 600.
आणि ती हातात आहे ती हा लाल वाटतो
ही 800 ला आहे.
800 रुपये.
मरून.
800 रुपये नाही.
मला वाटलं दोन कलर मध्ये.
मस्त कलर, मस्त साड्या असतात ना. या साईडला पण आहेत.
ती मस्त वाटते पण हातात.
हातात आहे ती पण मस्त आहे.
हा, मस्त वाटत, कलर लय भारी.
भारी भारी असतात. हे बघा बांगड्या. आता रेणू डायरेक्ट खाली बसल नाही नू? नाही बसल. कशा आहेत विचार तरी.
कैसे आहे अंकल?
या कशा आहेत हो? भारीच ना, मस्त डिझाईन आहे बघ. माझ्याच काळ्यात दिसतात रेणू. <laughs> नाही ते चाप कसे आहेत विचारायचीस ना. खेकडा खेकडा
कैसा भैया? हे काय राहणार आहे?
4
सांगा तरी मी पार पुढे गेली. कैसा है भैया? काय घेतलं?
किती रुपये? 10 रुपये.
पाहिजे लगेच तुटतात ते.
हा नको. आता इकडे आलो आम्ही बजरंगच्या इथे. <laughs> रेणू पाहिजे पाहिजेत का? 100 रुपये. कशी आहे? ही पण बघ ना रेणू, मस्त वाटते.
किती हे
पातळ आहे.
ती कोणती साडी आहे ती? काय ती व्हाईट व्हाईट कसला कोणत्या साडीचा, कोणत्या साडीचा ब्लाऊज आहे ते?
टोपल्या पण इकायला नाही नो, रुमाला पण जे पाहिजे ते भेटत नाही नो. तर आता मस्त फिरत फिरत चाललो आम्ही दोघी जणी. आम्हाला हे सगळं कामच नाही ना नो. आहेत पण जाऊन करणार. आता कुठे जाऊया?
डायरेक्ट घरी
फळं घेते का?
हा बघूया ना.
द्राक्ष कशी भैया?
50, 100 रुपये का अलग.
दररोजचा तोच भाव असतो ना? तर मी आता सोमवारच्या बाजारातून आली आणि खूप भारी वाटलं आम्हाला. आणि आता आम्ही 7:30ला सोमवारच्या बाजारातून आलो आणि आता फ्रेश झालो आणि लगेच रेणू जेवणाला लागली. आणि भाकरी आम्हाला करायच्या होत्या, आम्ही जाताना केल्या नाही म्हणून आईने केलेल्या भाकरी, तर रेणुकाने येऊन भाजल्या आणि मी दुसरं केलं काम. तर मस्त वाटलं. आणि मला किती दिवस झाले दाखवायचं होतं तुम्हाला सोमवारचा बाजार, पण आमच्या सोमवारच्या बाजारात ना खूप गोष्टी काही असतात ना त्या लय स्वस्त असतात ना रेणू? आणि कसं
लय महाग सांगतात पण देतात.
देतात. घागऱ्यांची प्राइस तेवढी 4.5 सांगतात, पण ती लोक कमी करून देतात. पण आपल्याला जर समजा घ्यायचंच नाही तर मग आपण कशाला करायचं ना.
त्याच्याकडे हा.
तर ड्रेस बी त्यांच्याकडे ड्रेस पण असतात, घागरे विकतात ना त्यांच्याकडे ड्रेस पण असतात, पण आम्ही आज नव्हते. तर अजून दुसरा नेकलेसवाला पण असतो, पण त्याच्याकडे मस्त मस्त नेकलेस असतात, पण तो आज नव्हता. तो कसा एक सोमवार बसतो तर दोन सोमवार तो नसतो. तर मस्त झाला सोमवारचा बाजार. हा, एक सोमवार बसतो तर दोन सोमवार असा नसतो तो, कधी कधी नसतो. तर हिला वाटलं भलतंच ऐकायला आलं रेणूला. हा, तर मस्त वाटलं आम्हाला दोघींना पण. आणि आम्ही दर सोमवारी फिरायला जातो ना रेणू, पण आता ठरवलंय ना डेली ब्लॉग टाकायचं, मग आपल्याला काहीतरी कंटेंट पाहिजे ब्लॉग बनवायला ना रेणू. अशा जरा वेगवेगळ्या गोष्टी असल्या का म्हणजे फॅमिली पण आपली यूट्यूबची बघत असते आवडीने. तर खूप भारी वाटलं मला. आणि व्हिडिओ आता मी इथेच संपवते. व्हिडिओ कसा आ? सोमवारच्या बाजारात मी काय नाही आणला, फक्त तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी दाखवलं. आणि आमच्या पुरती भाजी आणली. हा, फक्त आपलं स्वतःपुरती भाजी आणली बस. आता पुरती, आता करायसाठी कांदे बटाटे ते काय दाखवायचं ना रेणू, ते डेली लोकांना सगळ्यांनाच लागतं ते.
कांदे बटाटे.
तर ब्लॉग आहे तर आता मी इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय. आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच लगेच उद्या भेटू ना रेणू. बाय. आणि संक्रांती स्पेशल होईल आमचा. आता रेणू बाय बोलू का? तीनदा झालं बाय बाय करून. बाय, काळजी घ्या.